पावसाळ्या अगोदर झाडावर होते तेवढे जाम काढले. अजून आहेत तिथे, पण लहान लहान फळं आहेत. मोठी आहेत ती सडले. एवढं मोठं झालं पाहिजे फळ. हे कोको पण काढलं आहे. तर कोको दाखवतो कसं का ओपन करायचं. हे असं दिसतं. तुम्ही खाऊ शकता वरचं, आतली बी नाही खायची, त्याच्यापासून चॉकलेट बनतं, कोको पावडर. आतमध्ये अशी बी असते. सीताफळाला कसं असतं तसं. तर हे तसंच काढायचं सगळे हे गर आणि फर्मेंटेशनसाठी ठेवून द्यायचं. मग ही ब्राऊन होते. हे आता हे काढून ठेवून देणार फर्मेंट करायला, मग बघूया आपण. चला तर आज दुसऱ्यांदा आज पाऊस पडतोय, शुक्रवार आहे, मध्येच थांबलेला, आता पण थोडं एक सर आली आणि चालली. माझ्या जवळपास काम झालेलं आहे. भात काय अजून वर आलेलं नाही, बघूया मग पुढे. हा धरून आहे एक, ही दापोलीमधून आणलेली आहे कृषी केंद्रातून. हा एक आहे, आडवा झाला आहे पण आहे, दोन आहेत, व्यवस्थित आहे. अजून पाऊस आला की हे बघा कसे पडतात बघा, मुळाकडूनच हे करतात. यांना खत भरपूर लागतं आणि आम्ही काही खत देत नाही तेवढं. पोटॅशियमचं भरपूर प्रमाणात द्यावं लागतं. याचं काय कळत नाही. भरपूर वेलची झालेली आहे, पानं बिनं छान झालेली आहे, लागत नाही काय कळत नाही. त्याला ॲसिडिक सॉईल लागते. हो, इकडचं याने एक त्याने खाल्लेलं आहे, कसं खातो बघा. हम्म. काल औषध मारलं आहे तर बघा. दोन महिने ना महत्त्वाचे असतात इथे कुठेही. बघा याला पण खाल्ला.
हो, इथे पण लागलं आहे. काय माहिती भेटतात की नाही. सगळ्या जवळपास यांना खाल्लं. हा मे महिना आणि ऑक्टोबर ह्या दोन महिन्यात आपण असायलाच पाहिजे. मे आणि जून. जर गावी तुमची शेती किंवा झाडं लावली, टाइमपास करून चालत नाही. नाही मला वेळ नाही, वेळ नाही हा शेतीचा एक्सक्यूज चालत नाही. सगळं परत पावसाळ्यासारखं झालं, ग्रीनरी. हे झाड तोडून ठेवलं आहे, जोरात पाऊस आलेला ते हलायला लागला, कमी करून टाकलं, फांद्या तोडून टाकल्या. चला मग भेटू आपण. नुसत्या बिया पडलेल्या, भेंडी आहे फुलली एकदम. चला भेटू आता परत. थोडं मला ट्रॅक्टर परत चालवावं लागेल, डबल खर्च झाला. दोन लिटर जवळ पाच दहा लिटर ट्रॅक्टर जातो, दहा लिटर पेट्रोल जातं ट्रॅक्टर चालवायला झाला तर. आमचं छोटू आहे इथे, हा काय फाय एच पीचा आहे, दहा लिटर पेट्रोल खातो एवढं सर्व करायला. चला मग भेटू आता. ट्रॅक्टर चालू करताना दाखवेल जमलंच तर. ओके बाय, भेटू. नमस्कार, दोष मसूरकर Kokan Pulse बोलतो आहे. आज आम माझा खेडला चौथा दिवस आहे. आम्ही एक पंप करण्या स्प्रे करण्यासाठी केमिकल असतं ना, इन्सेक्टिसाईड स्प्रे करण्यासाठी किंवा हर्बिसाईड म्हणजे गवत तणनाशकासाठी हे स्टार क्यूचा पंप घेतला आहे. प्रेशर वॉशर आहे आणि आज तो जो प्रयोग करून बघायचा आहे कसा आहे तो. पंधरा फूट पंधरा मीटर ही वायर आहे, ट्यूब आहे, ट्यूब ट्यूब घेऊन तो चालू करायचा आहे. इथे गन आहे, गनमध्ये एक पुढे नोझलच्या इथे ॲडजस्टमेंट पण आहे स्प्रे ॲडजस्ट करायला. तर बघतो कसं हे करून चालू होतं तो. चला थोडा वेळात दाखवतो व्हिडिओ. बघा तुम्हाला दिसतो का?
छान काम करतो. बघा इथे. आता मी काय करतो आहे, ह्याच्यात मी हर्बिसाईड घालतो आहे, म्हणजे तणनाशक. हे ॲक्च्युली फोम गा करण्यासाठी वापरतात आणि हे पुढे लावतात त्याच्या.
म्हणजे फ जो सोप असतो तो पाण्याद्वारे पुढे जातो. मी ह्याच्यात हर्बिसाईड घालणार आहे, तणनाशक, आणि बघणार आहे. आता हे आमचं जवळपास तीन गुंठ्याचं शेत आहे. तीन गुंठ्यासाठी एटी एम एल लागणार. ते मी पहिल्यांदाच टाकतो आणि बघूया कसं होतं आहे ते काम कसं होतं आहे. हा बघा, हा किडा आहे, विविल म्हणतात, रेड विविल. म्हणजे आपला गव्हात कसा असतो, पोकरतो गहू टोका, त्याच्यातलाच हा प्रकार आहे, पण मोठा आहे. हा नारळाचं कोंब पोकरतो आणि त्याच्यात अंडी घालतो आणि त्या अळी सगळे कोंब खाऊन टाकतात. ते फवारणी केल्यावर ते बाहेर आले आहेत.